तळकोकणातील आगळावेगळा शिमगा उत्सव. सावंतवाडी तालुक्यातील सांगोली गावात ग्रामदैवत म्हणून फणसाच्या झाडाचे पूजन. कोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी, परंपरा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगा उत्सव. शिमगा उत्सवात सिंधुदुर्गात वेगवेगळ्या रूढी, परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळी वेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील सांगोली गावचा गिरोबा उत्सव होय. सांगोली तालुक्यात महाशिवरात्रीला फणसाचं झाड देव म्हणून निवडलं जातं. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक काढण्यात येते आणि विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून पूजलं जाते. सांगोली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. मात्र सांगोली गावात मात्र फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचा पाषाण बनवलं जातं. सांगोली गावात फणसाच्या झाडाला गिरिजानाथ म्हणून दैवत्व मानलं जातं. गिरोबाचं पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होतं, त्यामुळे सांगोली येथील ग्रामस्थ फणसाच्या झाडाला देव मानतात.
आणि खूप प्रसन्न आणि छान वाटलं. खरं तर केवळ सिंधुदुर्ग नाही, कोकण नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक अनोखी होळीची प्रथा या गिरोबाच्या निमित्ताने आहे, या सांगेली गावामध्ये आहे. गेले अनेक दिवस या सगळ्या प्रथेचा किंवा या संपूर्ण उत्सवाचा आनंद घेण्याची इच्छा होती. आज आमचे मित्र रवी मडगावकर असतील, पंढरीनाथ राऊळ असतील, सरपंच लहू भिंगार आणि सगळेच मानकरी, कविटकर वगैरे सगळे मानकरी मंडळीच्या समवेत आज दोन्ही ठिकाणचं दर्शन घेतलं. खरं तर ज्या ठिकाणाहून हे पवित्र गिरोबाचं जे हे आहे ते घेऊन येतात, त्या ठिकाणी पण एक मोठा उत्सव, मोठा जल्लोष सुरू आहे. त्या ठिकाणी सुद्धा भेट दिली आणि आज मंदिरात येऊन नमस्कार केला, नतमस्तक झालो. ही एक अनोखी प्रथा संपूर्ण कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते आणि यामुळे संपूर्ण गाव एकत्र असा बांधलेला आहे. आजूबाजूच्या सगळ्या गाव गावकरी जे असतील ते श्रद्धेने या ठिकाणी येतात. मला वाटतं खरं तर आपल्या पूर्वजांना धन्यवाद दिले पाहिजे की अशा प्रकारच्या एक वेगळ्या प्रथा आणि परंपरा या संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माने निर्माण करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण गाव असेल तो एकीकडे जातो. या गावामध्ये एकीने उत्सव साजरा होतो. एकूणही खूप बरं वाटलं की या गावामध्ये जे काय निर्णय असतील किंवा जे काही तंटे बखेडे असतील या सगळ्याचा निर्णय या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी निकाली लागतो. खरं तर आजच्या काळामध्ये अशाच प्रकारची गरज आहे की गावामध्ये देवाच्या साक्षीने या सगळ्या गोष्टी सुटल्या पाहिजेत, तरच सगळे माणूस सुखी होतील, समृद्ध होतील आणि चांगल्या पद्धतीने होतील. मी आज या यात्रोत्सवाच्या निमित्ताने, या होळीच्या उत्सवाच्या निमित्ताने सगळ्याच गावकऱ्यांना, या पंचक्रोशीतील सगळ्यांना, त्यासोबत येणाऱ्या सगळ्या पाहुणे मंडळींना शुभेच्छा देतो. पुढच्या काळामध्ये सगळ्या होळीचे सण सगळे निर्विघ्न पार पडू दे आणि सगळी लोक सुखा आनंदामध्ये राहू दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सांगेली गावची जो शिगमा आहे म्हणजे होळी आहे, होळी जवळजवळ आम्ही महाशिवरात्रीपासून आमच्या सांगेली गावाचा शिगमा सुरू होतो. महाशिवरात्री दिवशी आम्ही जे फणसाचं जे झाड आहे ते आम्ही हे तयार करू पसंत केले जातं. तिथून ते आजपर्यंत आमचा हा चालू आहे. त्याच्या ज्या दिवशी आज म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सर्व मानकरी येऊन इथे इथे सर्व मानकरी मंदिरमध्ये येऊन शास वगैरे काढणार. शास इथून नंतर वाजत वगैरे त्या ज्या ठिकाणी आम्ही ते झाड बघितलेलं आहे त्या ठिकाणी नेतो आम्ही. त्या ठिकाणी शास लावली जाते. त्या ठिकाणी पुन्हा ते ते, ते झाड तिथं तोडून नंतर शेडकाम करून का जे सुतार वगैरे ते ना शिवलिंग शिवलिंगचे खांबामध्ये ते हे त्या रूपांतर करतात. त्याच्यानंतर पुन्हा ते तिथून झाड ते पुन्हा खांद्यावरनं रात्रभर खांद्यावरून आहे. जे ज्या ठिकाणी आम्ही खांद्यावरनं उचलल्यानंतर एक आमचे पर्टिक्युलर एक जागा आहे, त्या ठिकाणी आम्ही उतरणार, ते म्हणजे जमिनीला लावलं जातं. ते पुन्हा तिथून उचलल्यानंतर सरळ आमच्या मंदिरमध्ये येतो. मंदिरमधून जो जुना देव आहे ते दो-, दोघांची पुन्हा भेट होते. तो जुना आणि जे नवीन आहे तो मागच्या मागच्या याने येणार आणि जुना हा पुढच्याच याने येणार. त्याच्यानंतर जुन्याचं एक पर्टिक्युलर जागा आहे तिथं आम्ही ठेवतो. असा आमचा पंचक्रोशी म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा हा सांगेली गावचा शिमगा होळी उत्सव आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.